मराठा आंदोलक मनोज जरांगेंचा एक वेगळाच अंदाज अंतरवाली सराटीकरांना पाहायला मिळाला. दिवाळीनिमित्त अनेक मराठा समाजाचे लोक जरांगेंच्या भेटीसाठी आले होते आणि त्यातील एक आंदोलक घोडा घेऊन आलेला होता. मग काय, आंदोलकांच्या आग्रहाखातर जरांगेंनी थेट घोड्यावर स्वार होत फेरफटका मारला आणि यावेळी जरांगेंनी डोळ्यावर गॉगलही लावला होता. जरांगेंचा हा नवा लुक सध्या जोरदार चर्चेत आहे. मनोज जरांगेंच्या घोडेस्वारीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. विशेष म्हणजे काल बीडमधल्या ओबीसी महाएल्गार सभेमध्ये बोलताना धनंजय मुंडे यांनी चष्म्यावरून जरांगेंना टोला लगावला होता आणि त्यानंतर लगेचच जरांगेंची ही घोडेस्वारी चांगलीच चर्चेमध्ये आली आहे. पाहुयात काल धनंजय मुंडे नेमकं चष्म्याबाबत काय बोलले होते आणि त्याला जरांगेंनी काय उत्तर दिलं होतं.
माझा तर म्हणला माझा डोळा काढला, माझा डोळा शाबूत आहे, पण ऑपरेशन झाल्यामुळे जास्त फडफडत आहे. हे आणखीन जास्त फडफडू नये बाबा, म्हणून चष्मा घातला. आता माझ्या चष्म्याची सुद्धा अडचण आहे. तो म्हणतो परळीचा चष्मेवाला आवडलाय तर घेऊन जा. पण ओपून दिसल का नाही मला माहित नाही.
त्याला कवा चष्म्यानं बोललो? कवाच नाही. तो चष्मा कशाला? तो ह्या चष्म्यात काय बघितलंय सगळ्यांनी? तो हा चष्मा कशाला? तो हा चष्मा तुलाच राहून दे, असेच रंग हात रंग येऊ रक्तानी. तो हा चष्मा तुलाच राहून दे, त्या रक्ताने भरलेला.
Zee 24 Taas.